Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. massajogचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामधील सर्वात मोठी अपडेट. अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचं दाखवण्याचा होता प्लॅन. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांचा गौप्यस्फोट. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील massajog येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न होत आहे. हत्येला दोन महिने होऊन गेले आहे. आतापर्यंत सात आरोपींना अटक झाली असून त्यांच्या विरोधात संघटित गुन्हेगारी कायदा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय walmik_karad हा हत्येचा सूत्रधार असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. तर कृष्णा आंधळे दोन महिन्यांपासून फरार आहे. त्याच्यापर्यंत अजून तपास यंत्रणा पोहोचू शकलेल्या नाहीत. अशात आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीमुळे आता हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून होत आहे का, अशी शंका विरोधकांकडून उपस्थित केली जात आहे. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी गंभीर आरोप केला आहे. धनंजय देशमुख यांचा आरोप आहे की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न होत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह केजऐवजी धाराशिव जिल्ह्यातील कळंबकडे नेण्याचा प्रयत्न झाला होता. तिथे एका महिलेला तयार ठेवण्यात आले होते. महिलेची छेडछाड झाली, त्यातून संतोष देशमुख यांना मारहाण झाली असं सांगून त्यांना समाजातून उठवण्याचा प्लॅन होता, असा खळबळजनक आरोप धनंजय देशमुख यांनी केला आहे. धनंजय देशमुख म्हणाले, मृतदेह केजकडे घेऊन येत होते तेव्हा गाडी कळंबकडे वळवण्यात आली होती. याची माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात सभागृहाला गृहालाही दिली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की पोलिसांनी संतोष देशमुख यांचा मृतदेह उचलला आणि ते केजकडे निघाले होते. दरम्यान चिंचोली फाटा येथे एक मार्ग कळंबकडे जातो आणि एक केजकडे, तेव्हा गाडी कळंबकडे वळवण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र पोलिसांच्या गाडीमागे गावातील एक दोन गाड्या होत्या. हे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गाडी पुन्हा केजकडे वळवली असा दावा धनंजय देशमुख यांनी केला आहे. देशमुख म्हणाले की गुन्हेगारी टोळीचा म्होरक्याचा प्लॅन होता की सरपंचांची हत्या झाली आहे, त्याच्या मृतदेहाला एका महिलेकडे घेऊन जायचं. संतोष देशमुख यांना ठार केल्यानंतर त्यांनी सोडले नाही, त्या महिलेकडे नेऊन सोडले जाणार होते. तिथेही ती महिला कपडे फाडून घेणार, छेडछाड झाली म्हणणार, अंगावर जखमा करून घेणार आणि हे सर्व या माणसाने केलं असं सांगून त्याला समाजातून उठवण्याचा त्यांचा डाव होता. हा कट रचणारा टोळीचा मुख्य होता. कट कारस्थान रचणारे पोलिसांच्या गाडीत होते. त्या गाडीत कोण पोलीस होते हे समजू शकलं नाही असंही धनंजय देशमुख यांनी सांगितलं. महिलेची छेड काढली आणि त्यातून हत्या झाली असं दाखवण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण गावातील दोन गाड्या पोलिसांच्या गाडीच्या मागे होत्या म्हणून हा प्लॅन फसला. आमदार सुरेश धसांनी ही माहिती सभागृहाला सांगितली होती. पहिल्या आठ दिवसात काय काय झालं याचा तपास झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. बीड आणि केज पोलिसांनी सी I D आणि एस I टीला काय माहिती दिली असा सवाल धनंजय देशमुख यांनी केलाय. त्या टोळीकडून सगळं प्री प्लॅन केलं जातं, विदाऊट प्री प्लॅन ते काहीही करत नाही. त्यांच्या गाडीमध्ये हत्यारं आधीच ठेवली जातात, त्यात काही नवीन नाही. हे जर नवीन असतं तर दोन दिवसात आरोपी सापडले असते. यांचे सर्व सी डी आर तपासले पाहिजे. त्यांचा म्होरक्या पहिल्या दोन तीन दिवसात पन्नास साठ वेळा फोन केले होते त्याने, ते कशासाठी कोणासाठी केले होते असा सवाल धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला आहे. एकंदरीतच संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणाला तब्बल दोन महिन्याहून अधिक काळ लोटलेला आहे. तपास यंत्रणांच्या तपासावरती देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यातच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची घेतलेली गुप्त भेट यामुळे सुरेश धस यांची विश्वासार्हता कमी झाल्याचं अंजली दमानिया एकीकडे म्हणतात. अंजली दमानिया यांनी आणखीन धक्कादायक खुलासे करायला सुरुवात केलेली आहे. इकडे संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील म्हणतायत की तपास यंत्रणा योग्य पद्धतीने तपास करतायत का हेच आम्हाला कळत नाहीये. एकंदरीत बीडमधले नेमकं काय चाललेलं आहे या बाबतीत आता महाराष्ट्रातून देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे की सैफ अली खानचा हल्लेखोर दोन ते तीन दिवसात सापडतो आणि तब्बल दोन महिन्याहून अधिक काळ फरार असलेला कृष्णा आंधळे कोणत्याच तपास यंत्रणेच्या हाती का लागत नाही हा देखील सवाल धनंजय देशमुख यांच्याकडून उचलला जातोय. एकंदरीत काय की हा जो संपूर्ण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास आहे हा संतगतीने होतोय का असा देखील आरोप आता केला जातोय. एकंदरीतच काय की ही जी माहिती, हा जो गौप्यस्फोट समोर आलेला आहे की अनैतिक संबंधातून संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं दाखवण्याचा प्लॅन देखील रचला जात होता असं धनंजय देशमुखांनी गौप्यस्फोट केलेला आहे. यामुळे आता मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेलं आहे.
massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे एकामागोमाग होत होत आहेत, मात्र यातील आरोपी मात्र सापडत नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया आता नागरिकांमधून व्यक्त होत आहे.